जनआशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेचे आशीर्वाद घेत मतदारसंघाचे विद्यमान आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांची जनआशीर्वाद यात्रा वसमत विधानसभा मतदारसंघातल्या चिंचोली निळोबा उखळी या भागात निघाली आहे. या ठिकाणी विविध विकास कामांचं भूमिपूजन यावेळी करण्यात आले. मागच्या पाच वर्षात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा आमदार नवघरे यांनी जनतेसमोर मांडलाय. मागच्या पाच वर्षात सर्वसामान्य जनतेची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची, मजूरदारांची, प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकातील अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केले असल्याची भावना यावेळी आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी बाबासाहेब गायकवाड यांनीही यावेळी आमदार नवघरे यांनी केलेल्या विकास कामांचा पाढा वाचला. राजूभैया नवघरे यांनी एकदा मतदानाची पेटी भरून द्या अशी भावनिक साद यावेळी बाबासाहेब गायकवाड यांनी घातली आहे.
पाहिजे. माझ्या बाबतीत काही चूक होत असेल तर मला शिक्षा द्या, सरपंचाच्या बाबतीत चूक होत असेल तर सरपंचाला शिक्षा द्या. ज्या आमदाराने आपल्या गावामध्ये एक कोटीचं काम केलं, ज्या ठिकाणी आपल्याला दोन मजलीचं सभागृह आलंय, ज्या ठिकाणी सप्त्यामध्ये लग्न कार्यामुळे आपल्याला धुरड्यामध्ये जेवायला लागत होतं, ज्या ठिकाणी आपल्याला दुःखामध्ये पूर्ण पूर्ण माती आपल्या ताटामध्ये येत होती, हा जोडीन मंदिरावर त्या सभागृहाला पाहून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की मला या एका वेळेस मला राजूभाई नवघरेची पेटी भरून द्या. मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करायला आलो, कारण ज्या ज्या माणसानं आपल्याला मदत केली त्याची आपण झोली भरली नाही तर पुढच्या वेळेस त्याला वाटतं की ही लबाडाची गँग आहे, याला काही मदत जर की ही मदत करीत नाही. भैयाला मागच्या वेळेस आपण फार काही लीड दिली नाही, थोडीफार लीडचं आपलं जमलं. याच्या अगोदर किती किती कोणाला लीड दिला आणि गावामध्ये विकासाचे कोणा किती कामं केले हे बी गावामध्ये जिकडं जिकडं बसत बसलेले असते लोक तर त्यांनी या ठिकाणी पाहिलं पाहिजे. मला मला या ठिकाणी म्हणायचं, भैयासाहेब भैयासाहेबांनी काम करत असताना आरोग्याचे शिबिरं घेतले, आंबुलन्स दिल्या, सायमी विवाह केले. माणसं कधीच उपकाराची जाणीव ठेवत असतात. अपंगाचं साहित्य वाटप वाटप करत असताना एक त्या ठिकाणचा तरुण मुलगा अपंग होता. अपंग असताना त्या त्या कॅम्पमध्ये भैयासाहेब म्हणले, बरं वाटतंय का तुला, चांगलं वाटतंय का? भैयासाहेब म्हणले, तुम्ही आमच्यासाठी एवढं करता, आमच्या अपंगासाठी तुम्ही एवढं दिलं, येणाऱ्या काळामध्ये आम्ही सुद्धा तुमच्यासाठी खूप करू. या या अपंगाला कळतं की मला पाय नाही, मला डोळा नाही, तो म्हणतो की आमच्यासाठी तुम्ही इतकी केलं, आम्ही तुमच्यासाठी खूप केलं. तुम्हाला आम्हाला तर डोळे शिरीड आहे, चार पाय आहेत, तुम्हाला आम्हाला प्रत्येकाच्या घरी जावं लागेल, समजून सांगावं लागेल की माझा भैया कसा आहे, माझ्या भैयाला मतदान तुम्ही कसं केलं कसं केलं पाहिजे. ह्या गोष्टी तुम्हाला आम्हाला जागृत होणं गरजेचं आहे. भैया साहेबांना राजकारणामधून उखळीचा